आणि तुझ्या मुलाचं पा, छोट्या छोट्या मुलांना टॉर्चर करतं, जरा ईश्वराकडे बघ आणि या लोकांच्याकडे नको.
आपण जर पायाला आडी घालून बसलो तर आपल्या घराला आडी लागते.
हा म्हणत होती घाण आहे त्यांच्याकडे, असं आहे त्यांच्याकडे, तसं आहे. तिला येता बरोबर मी स्वयंपाक केला आणि तिच्या नवऱ्याने आणि तिनं गरम गरम जेवण केलं. आणि
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आज आईला बोलायचं आहे, काही प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. काल मी लाईव्ह घेतली आणि हा त्या त्या निर्लज्ज बाईसाठी माझा शेवटचा व्हिडिओ आहे, कारण मा तिच्यावर काही संस्कार झाले नाहीत, कारण तिला आईच नाही आहे. परंतु माझ्यावर संस्कार झालेले आहेत आणि माझ्या आईचे हे संस्कार आहे की जर कोणी आपल्या अंगावर गटार फेकत असेल तर आपण त्यांच्या अंगावर गटार फेकू नये आणि लहान मुलगा आपल्या दुश्मनाचा का असेना त्या मुलांना आपण बोलायचं नाही. हे माझ्या आईचे संस्कार आहेत. म्हणून मी आजपर्यंत यूट्यूबवर महिलांना बोलली असेल मी, परंतु मी कोणाच्याच मुलांना आजपर्यंत बोलली नाही, कारण मुलं हे देवाघरची फुलं असतात असं माझं मत आहे. माझ्या स्वराजला काही पण बोलू द्या, मला काही फरक पडत नाही. ती जर स्वामी भक्ती करत असेल तर स्वामी असे शिकवतच नाही की तुम्ही लहान मुलांना बोला, बरोबर. तर कालच्या लाईव्हमध्ये मला एक प्रश्न आला होता आणि काही माझ्या फॉलोअर्सचं असं मत आहे की ताई तुम्ही गप्प बसू नका, तुम्ही काहीतरी बोला. तर मी पोलीस स्टेशन अंतर्गत तिच्यावर कायदेशीर कारवाई करत आहे, संविधे संविधानानुसार मी चालत आहे. त्याच्यामुळे तिनं जो काही माझ्यावर आरोप लावलेले आहेत ते मी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर तिला विचारणारच आहे. परंतु रात्री एक कमेंट्स होती, ते असं होतं आई की तू तिच्याजवळ रडली, ते घरी आली आई पहिले, तू तिच्याजवळ रडली आणि ते असं सांगितलं मोहिनी घरातले एकही काम करत नाही आणि मलाच सगळे कामं करायला लागतात असं तिनं, म्हणजे तिनं बाकीचं भरपूर शेण खाल्लेलं आहे, त्याचं माझं काहीच मत नाही आहे, परंतु तिनं माझ्या आईला हा प्रश्न केलेला होता, त्याच्यामुळे ऑन the spot कॅमेऱ्यासमोर माझे आईच त्याचं उत्तर देणार.
हम्म. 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 मी तिला म्हणते मी कोणत्या जागेवर कुठं काय केला होता, मी रडली होती तिच्याजवळ, तिला मी पन्नास हजार बक्षीस देते, तिने माझ्या घरी यावं आणि या या जाग्यावर तू बोलली होती माझ्यासोबत. मी तिच्या थुत्रावर थुत्तर पण टाकत नव्हती. माझी बहीण एवढी बोलत होती, म्हणे ही म्हणे तुझी मैत्रीण म्हणे माणूस तरी म्हणे असा ताट म्हणे लोटून देते म्हणे बाजूला, पण ही म्हणे ताटाहून उठते आणि बाजूला आडी मारून बसते म्हणे. हा मी हिच्याजवळ एवढी चांगली प्रेमानं पाहिलं की जशी काही माझ्या बहिणीची किंवा आपली मुलगी आहे. हा हिला ओटी भारत संस्कृतीमधली मुलगी होती, पण तिला ओटी कशी घ्यायची ते पण तिला माहिती नव्हती.
तिला ओटी म्हणजे तिची ओटीच कोणी भरले नाही. मेन म्हणजे आमच्या आपल्या मराठी संस्कृतीमध्ये कोणतीही मुलगी असो तिला एवढं माहिती आहे, संध्याकाळी जेव्हा दिवे लागतात तेव्हा पायाला आडी घालून कधीच बसत नसतात, बरोबर.
आणि झोपलेली असते तर उठून बसत असते.
पायाला आडी घालून बसत होती, निव्वळ अशी पायाला आडी घालून बसत होती संध्याकाळी, ऐन म्हणजे दरवाज्यात बसत होती. आमच्या इथं सुरुवातीपासून संध्याकाळच्या वेळेस पायाला आडी घालून बसू देत नाही आणि ऐन रस्त्यावर बसू देत नाही, कारण म्हणतात संध्याकाळची लक्ष्मी घरी येत असते, त्याच्यामुळे आपण जर पायाला आडी घालून बसलो तर आपल्या घराला आडी लागते.
हा म्हणत होती घाण आहे त्यांच्याकडे, असं आहे त्यांच्याकडे, तसं आहे. तिला येता बरोबर मी स्वयंपाक केला आणि तिच्या नवऱ्याने आणि तिनं गरम गरम जेवण केलं. आणि तिचे मिस्टर पण मला म्हणत होते हिला समजावा म्हणे. हा मी तिला समजावलं, नवरा तो नवराच असते आणि बाहेरचे लोक पाच मिनिटाचं सुख देतात तुम्हाला, पण तुम्हाला एवढे प्रिय असं असतात ते की तुमचा कलिजा तोडून तुम्ही देऊ शकता त्याला.
पण नवरा एक नवराच असतो. आणि अशी घाणेरडी बाई तुला ईश्वराने आई त्यामुळेच दिलेली नाही. आणि मी ईश्वराचरणी हेही प्रार्थना करीन की या जन्मात तर तुला आई मिळाली नाही, आईचं सुख पण मिळालं नाही, पण पूर्व जन्मात तरी तुला आई मिळणार नाही, हे बी तथ्य आहे. आणि तुझ्या मुलाचं पहा, छोट्या छोट्या मुलांना टॉर्चर करतं, जरा ईश्वराकडे बघ आणि या लोकांच्याकडे नको बघून पैशाच्या मागे नको लागू. पैसा माणूस कमावू शकते, पण एक वेळची गेलेली क्रेडिट पुन्हा येऊ शकत नाही. आणि तुझी इज्जत काय आहे, तुझी अवकात काय आहे, हे सगळं समजून घेते मी. हा घाणेरडी बाई, मी तर मी माझ्या मुलीला म्हणतो तिचं नाव पण सुद्धा घेऊ नको, तिचं बोलू नको आणि तिचं नाव घेऊ नको अशा घाणेरडी बाईचं. कारण जे लोक असतात ना, चांगले लोकांची स्तुती करायची असते, अशा घाणेरड्या लोकांची स्तुती केल्यानं आपलं तोंड पण खराब पडतो. हा घाणेरडी मीच्या हिच्याजवळ कशाला रडू, एवढे कामं तुम्ही पायाला बांधते, तुला बी उचलून फेकते मी. नालायक बाई, खाण खाणं आणि झोपणं आणि आमचे व्हिडिओ घेणं हेच काम होतं तुला. आणि आमच्या घरी महालक्ष्मी होते तर आम्हाला पाच मिनिट अशी चैन नव्हती, हे राहिलं का ते राहिलं का, आम्ही तुझ्याकडे बोलायला कधी टाइम मिळाला मला?
खात्या स्वराजे म्हणते आम्ही आपण जमिनीवरच खायला देतो.
हो, जमिनीवरचं लहान मुलं असतात ते प्लेटीत खात नाही, ते क- जाग्यावर खाली पडल्यावरच ते खाऊन घेतील. तू लहानपणी काय काय खाल्लं अशीन, शेण खाल्लं अशीन, काय काय खाल्लं अशीन तुला ठाऊक नाही आहे. तू तर मला तर असं वाटतंय की तू अन्न पण खाल्लं नशीन, शेणच खाल्लं अशीन तू छोटेपणी.
हा मुलांवर
एवढी लावारीस बाई आहे की तुला लावारीस आहे, तुला कोणीच नाही आहे, तरी तुला इज्जत नात्याची काहीच कळत नाही. हा तिच्यावर तर फिरलीच फिरली, पण माझ्यावर पण आली तू.
आणि रा
जसं माझं चॅनल आहे की माझं चॅनल तुझ्या पुढे गेलं पाहिजे की माझ्याच्यानं तुझं चॅनल समोर गेलं पाहिजे. पागलबाई लावारीस, अशा तुच्छबाईचं नाव पण घेणं हे पाप आहे. आणि मी माझ्या मुलीला सांगत असते, मूर्खाच्या नादी लागू नको, क्रेडिट आपली कमी करू नको, कारण इज्जतदार लोकांची स्तुती करायला लागते.
आम्ही कसं आहे आणि हो अजून म्हणते त्या घरावर मी कब्जा केला ते तिला उत्तर देऊन दे.
माझ्या घरावर कब्जा केलेला नाही आणि माझ्या बाबाचं घर आहे ते, माझ्या मिस्टरचं पण घर नाही आहे. मीच हे तुझ्यासारखी तू अशी घाण बाई आज तिला काही काही बोलून राहिली, असे लोक बोट टाकू नये म्हणून मी तिला म्हटलं माझ्या जिथं घर बांध आणि चार दिवालच्या आत राह. लोक अनखाऊन शेण खायला मिळत असतात, लोकांना अनाज गोड लागत नाही, मग ते शेणावर जातात, त्यांना शेणाचीच चव कळते. आणि तुझ्यासारख्या लावारीस बाया अशा किती आल्या, मी तर पुन्हा तिला नाव पण तुझं घेणार घेऊ देणार नाही अशा लावारीस बाईचं.
अजून म्हणते तुम्ही तुम्ही असं आहे म्हणे म्हणते म्हणून माया म्हणते काय श्राप लागला म्हणते तुम्हाला, म्हणून तुम्ही बेदखल झाले घरातून,
तू काय अशी पतिव्रता स्त्री आहे का तुझा श्राप लागीन? पतिव्रता आहेस काय तू? जी पतिव्रता असते नवऱ्याची ती तिला पतिव्रता म्हणतात. हे तू चार चौघत जाणारी, चार चौघत फिरणारी, तू पतिव्रता नाही आहेस. आणि तुला काय काय म्हणावं ते कमीच आहे.
बेदखल केलं म्हणते माया श्राप लागला म्हणून घर घरा घराच्या बाहेर काढलं म्हणते भवाईनं.
बेदखल नाही केला, आम्हालाच बळबळ कोणाची ऐकायची नव्हती ना. आमचं घर आजही आम्ही जातो येतो, मी शॉप बंद केलं असतं. मूर्ख बाई, एवढीच तू चांगली असशील ना आणि एका थेंबाची असशील, एका चांगली असतील, चांगल्या खानदानीतली, इथं येशील तू आमच्या गल्लीमध्ये येशील आणि पाहशील.
प्लॉट सांग दिले आपला प्लॉट कितीचा आहे नंदी पेठेत.
नालायक बाई.
आमच्या घराला वीस लाखाचं गिऱ्हाईक आहे आणि त्याच्यानंतर माझा जो प्लॉट आहे तो पण दहा लाखापर्यंत मागत आहे.
विकलं पण मी वीस लाखाला आणि आम्ही दुसरं पण घेणार आहे, याच्यापेक्षा छान बांधणार आहोत.
आम्ही तुझ्यासारखं भिकारी नाही आहे. आणि श्राप कोणाचा लागते? श्राप लागण्यासाठी लय तपश्चर्या करावं लागते,
तू घरदार सोडून बाहेरच्या पुरुषासंग फिरून राहिली, तुला लाज वाटायला पाहिजे.
ब्रह्मचर्य स्वीकारावं लागते. असं नाही मी पारायण करतो, मी स्वामी सेवा करतो ना. ज्या बाईनं तुला आईचा, बहिणीचा, मी बहिणीचा दर्जा दिला, माझ्या आईनं मुलीचा दर्जा दिला, माझ्या मावशीनं तुला दर्जा दिला.
तुझी दोनशे रुपये दिले होते ना, तुम्ही भिकाऱ्याला देणार आहे, आज भिकाऱ्यांना देणार आहे.
आ तुझी साडी तुझी साडी आणि तुझ्या मुलांना मी स्वतः मी दिलेले होते हजार रुपये.
तू माझं नाव घेतलं ना,
माझ्या अशा कित्येक मैत्रिणी आहे की त्यांनी माझ्यामुळे तुझ्या मुलाला पाचशे पाचशे रुपये शिक्षणासाठी दिले होते, माहिती आहे का?
ते देऊ दे देऊ दे, लेकराचं आणि काळाचं.
हा मी काढत पण नाही, पण तू माझ्या मा तू कशाला घेतली होती इथे दोनशे रुपये?
अहो तिनं माझ्या ब्लाऊज मध्ये खोसले. आई म्हणे तुला साडी आणणार होती म्हणे मी.
भिकार चोट.
मला बोलणं पाहिजे प्रेमाचं, कोणाचा पैसा आदला कपडा घातला पाहिजे नाही.
कपाट भरलेले आहेत माझ्या आईच्या साडीनं, कपाट भरलेलं आहे, इतकं कपाट आहे. जुन्या घरी पण आमचं अर्ध्याहून जास्त सामान आहे. हा तुमचा जो गैरसमज आहे ना तो दूर करा.
भिकारीन.
आम्हाला आमच्या घरातून कोणी काढून दिलेलं नाही आहे.
एक बाई आहे, एका बाईचं दुःख समजून घे लावारीस.
अगं मला जर काही झालं बिलं तर माझ्या मागं माझ्या मुलांना सांभाळायला माझी आई आहे, कळलं? माझ्या मैत्रिणी एवढ्या स्ट्रॉंग आहे की त्यांना पण मी सांगून ठेवलेलं आहे, पण त्या म्हणतात तुझ्या केसाला आम्ही धक्का लागूच देणार नाही आहे, आणि जर इन का केसमध्ये जर काही झालंय तर तुझ्या मनांना मुलांना येऊन पटकन आम्ही घेऊन जाणार आहे. जरी माझ्या मागं नवरा नसला तरी एवढी मी इज्जत कमवून ठेवलेली आहे. आणि त्या तुझ्यासारख्या भिक्कार चोट मैत्रिणी नाही आहेत की यूट्यूबला पैशासाठी येतील.
पुन्हा नाव घेऊ नको. इज्जतदार व्यक्ती असशील तू तर पुन्हा नाव ना घेशील. आणि मी तर हिला सांगितलेलं अशा घाणबाईचं नाव घेऊ नको.
अरे मी आपण आपण तिच्या पोराला काही बोलतो काय? त्या पोराला काहीतरी माहिती आहे का? आपण म्हणतो हिनच या पोरात हा
मोठ्या मोठ्यांनी खूप भांडायचं, छोटंसं आहे ते मुलं देवाघरची फुलं, लेकरांना बोलाव नाही. आणि एवढी तू
हा हिला तर फुलग पोरग कुठंच नाही, फिरायला आली म्हणे मी इकडे, पोराला नव्हतं आणलं, पाहिलं ना? पोराची तिला आठवण तरी आहे काय?
हो की देवाजवळ कसा नमस्कार करा, देवाला काय करा हे बी तुला कळत नाही.
हा हळदी कुंकू पूजा पूजा कशी करायला लागते, कुंकू कोणत्या बोटानं लावा लागते हे सुद्धा हिला कळत नाही.
कोण्या वंशातली आहेस आणि कोण्या जातीची आहेस तर
आरती उलटी फिरवत होती,
भारतीय संस्कृतीमधली आहे ना, तुला आरती तर ओवाळता आली नाही, उलटी फिरवली.
आरती हिला ओढता येत नाही, हिला देवाचं पान दाखवता येत नाही. अगं माझे काय संस्कार आणि माझा काय,
स्वामी समर्थाचं नाव घेऊन बदनाम करू नको देवाला, तुझी लायकी नाही आहे ते.
तुझी लायकी पण नाही आहे. आणि तू हे आज एका आईचा श्राप घेताय पुन्हा, लक्षात ठेव. माझा तर तू घेतलेलाच आहे, माझ्या मुलांना वाईट बोलून तू माझ्या मुलांना किती काही बोल, घाणीतूनही काढलं तू, काय त्यांना लुडं लंगडं काही म्हण, घाणेरडे म्हण, काही म्हण, मला काही फरक पडत नाही, कारण मुलं हे देवाघरची फुलं असतात.
अशा चरित्रहीन बाईचा श्राप नसते लागत, तू चरित्रहीन आहेस.
आणि बाई नावाला कलंक आहेस तू.
आज रोजी तुझ्यासारखी भिकारचोट मी तर अजिबातच नाही आहे. तुला सांगते, मी नात्याने परिपूर्ण आहे, सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आहे. आज आम्ही फक्त मार्केटला गेलो तर एक म्हातारी आजोबा आणि आजी मला भेटले, जे मुंबईला असतात, ते स्वतः तुझ्या विषयावर मला बोलले, अशा नीच बाईला म्हणे कशाला तुझ्या घरात आणलं होतं म्हणे तू.
ती पण मला म्हणत होती तुम्ही बोला म्हणे पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये म्हणे, घाण बाई आहे म्हणे ती, बाईच नाही आहे म्हणे ती, पैसे कमवणारी आहे म्हणे, एक नारी म्हणे चरित्रहीन.
आणि हाच माझा पुरावा आहे. तुझ्यासारखं मी कोणी मला भेटलं तर आता त्या पुण्यामध्ये मी गेली होती ना, ते एका किती ते काय त्यांचं नाव नाही येत माहिती, त्या माणसाने एवढी मोठी माझ्यासाठी कार थांबवली होती माहिती आहे का. ताई म्हणे बसा म्हणे, माझी वाईफ तुमची व्हिडिओ बघत असते म्हणे एका.
बस या चरित्रहीन बाईचं बस झालंय. व्याख्यान एखाद्या चांगल्या देवांचं सत्पुरुषाचं करावं लागते, या चरित्रहीन बाईचं नाही.
पण मी मी त्यांच्या गाडीत बसली नाही. मी माझ्या माझ माझा स्वतःला मी लक्ष्मण रेखा आखून घेतलेली आहे. आणि पब्लिकलाही मला सांगणे, आजपर्यंत जे माझे पूर्ण व्हिडिओ बघा, मला कोणताही पुरुष रस्त्याने जरी भेटला मी त्याच्यासोबत सेल्फी काढत नाही. मी त्याला म्हणते दादा नमस्कार, तुम्ही माझ्यासोबत बोला, मी तुमच्यासोबत बोलते, पण मी व्हिडिओ काढू शकत नाही, मी तुम्हाला भाऊ मानू शकत नाही, कारण तुम्ही या फोटोचा कुठं काय उपयोग कराल हे सांगता येत नाही. मी कधीच कोणत्याच पुरुषासोबत तरी हे काढत नाही, म्हणजे फोटो वगैरे काढत नाही किंवा रील्स मी कधीच अपलोड करत नाही, बरोबर. आणि आता तुम्ही ढोपरापासून कोपरापर्यंत सर्वांना नमस्कार केलेला आहे. ना मला कोणती मैत्रीण करायची आहे, ना मला कोणाला नंबर द्यायचा आहे, ना मला कोणाला माझ्या घरापर्यंत आणायचं आहे, बरोबर.
तुला कोणीही व्यक्तीनं जर सांगितलं तिनं अशी बोलली अशी बोलली लाईव्हमध्ये अशी केलं म्हणा, मला सांगायची गरज नाही.
हा, मला माझ्या दोन मुलांची माझ्या आईची शपथ आहे की तुला तर संस्कार नाही आहे आणि तू एका आईचा शाप घेतलेला आहे आज पुन्हा एकदा, बरोबर. आणि एका आईचा तळतळाट आणि शाप काय असते ना हे तुला येणाऱ्या दोन महिन्यातच समजणार आहे. मी महालक्ष्मी मातेला कालही मी माझं घर स्वच्छ करायला गेली, एकच विनंती केली की तुम्ही यावर्षी याच्या पहिले हिचा बाजार उठला पाहिजे,
उठणारच आहे तिचा बाजार.
उठलाच पाहिजे तुझा बाजार. मी तुझ्यासाठी एवढं झाल्यावरही तुझ्यासाठी मी चांगलाच विचार केला होता, परंतु आता तू मला मजबूर केलेला आहे. तुझी आणि माझी एवढी दशमिनी नव्हती, तुला इन्स्टाला मी एवढं पण सांगितलं होतं की तुझा आणि माझा राग असेल तू इथं भांड मला शिव्या दे.
सासूने सांगितलं तेव्हा महालक्ष्मीचं दर्शन घेतलं पागल बाईनं जायच्या वेळेस. सासू म्हणत होती तिथं दक्षिणा वगैरे ठेव, ठेवली का नाही म्हणे, समजत नाही तू भारतीय संस्कृतीतली नारी नाही आहे, चरित्रहीन.
हिच्या सासूने जेव्हा हिला कॉल केला आणि सांगितलं महालक्ष्मी मातेचं दर्शन घे म्हणे आणि तिथं दक्षिणा वगैरे ठेव म्हणे, निघताना दर्शन घे, तेव्हा या बहिणी निघताना दर्शन घेतलं, नाही तर हिला दर्शन पण करायची. ही आली तेव्हापासून.
आम्ही पैसे घेणार नव्हती, दोनशे रुपये माझ्या ब्लाऊजमध्ये टाकले. आई म्हणे मी तुम्हाला साडी नाही आणली म्हणे, मी साडीसाठी भिकारी नव्हती तुझ्यासाठी.
आणि ती साडी ती साडी आता आता तर आम्ही प्रोग्रामला चाललो आणि ज्या मुलीवर तो तिच्यावरही बोट उचललं होतं हिनं, हिचं काय घेणं देणं होतं त्या भाचीवर बोट उचल्याचं.
हो तर तिच्याच तू खाल्लं होतं ना तिचं पण शेण, पण तिच्याच इथं जाणार आहोत आम्ही आज.
आणि ते व्हिडिओ तुझ्या याच्यावर अपलोड करते.
बघ जाऊ उद्या व्हिडिओ.
हा, तिचं शेण खाल्लं होतं ना तू,
आणि आजपासून या चरित्रहीन बाईचं नाव घ्यायचं नाही. हा ती लाईव्हवर कोणी सांगितलं तर म्हणा राम राम म्हणा, दादा म्हणा.
घेतच नाही मी ना.
तिची स्तुती तिच्याच याच्यावर करा म्हणा, चरित्रहीनची लावारीस बाई.
ठीक आहे, तू मला जे काही बोललेली आहे चार बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड, मी एक लाखाचं तुला बक्षीस जाहीर केलं, परंतु हा ठीक आहे, तर त्याच्यामुळं तू मला त्याचा पुरावा दिला नाही.
चार नाही म्हणा, चार लाख आहेत म्हणा.
माझे दोन नवरे आहेत, अख्ख्या अख्ख्या युट्यूबला माहीत आहे, ते स्वतःच मी सांगितलं आहे. दोन नवऱ्याचे दोन लेकरं आहेत, ते पण मी अख्ख्या युट्यूबला सांगितलेलं आहे. आणि माझी मुलगी हॉस्टेलला नाही आहे तर नवोदयला आहे, त्याच्यामुळं गुगलवर सर्च कर नवोदय म्हणजे काय असते, ते नवोदय काय असते ना हे पण तुला माहीत नाही, तुझी लायकीच नाही आहे माहीत आहे का, ते पण जाणून घ्यायची.
चला आता अटक कर. नमस्कार. आता या चरित्रहीन बाईचं भाषण संपलं.
हा, त्याच्यामुळं नीट आणि व्यवस्थित राहा. बाकी मी कायदेशीररित्या तुझ्यासोबत लढत आहे. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर गुडघ्यावर येऊन माफी नाही मागायची की ताई मला माफ करून द्या, मला मुलगा आहे. हा जर तुला विचार असता ना तर तू माझ्या चरित्रावर शिंतोळे उडवले नसते. आणि पोलीस स्टेशनमधून कॉल तर तुला येणारच आहे, फक्त तू सतर्क राहा आणि सावध राहा आता.
बस संपू दे तिचं भाषण.
ठीक आहे, तर चला आता बाय बाय, निघायचं आहे मला.